Hello friends, welcome to my channel Jayshree's foodie Kitchen recipe. Good morning सगळ्यांना. तर आम्ही आता तयार झालेलो आहेत आणि चाललो आहे अक्कलकोटला दर्शनाला, स्वामींचं दर्शन घ्यायला चाललो आहे. तर त्याच्या आधी ते हॉटेलजवळच एक मंदिर आहे समोर, तिथे आपण दर्शनाला जाऊया. शंकराचं मंदिर आहे आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट अक्कलकोटला भेटू आपण. सकाळी आता आम्ही इथे मंदिरात आलो दर्शन घ्यायला. हे बघ, पूर्ण दगडी काम आहे इथे. हे बघ, भव्य मूर्ती इथे. रात्री हॉटेलला स्टे केलं ना, तिथे समोरच आहे हे मंदिर. आता आम्ही रूम सोडतोय. इथे बघा गणपतीची किती छान मूर्ती आहे. पोहोचलो आम्ही इथे आता अक्कलकोटला. गाडी पार्किंगला लावलेली आहे आता. तर जाऊया आता आपण दर्शनाला. इथे सगळं पूजेचं सामान आहे. इथे आता पूजा घेऊया आपण. पूजा घेतली आपण आता. केवढी लाईन आहे दर्शनासाठी. आता बघू किती वेळ लागतो. जय स्वामी समर्थ. हे बघा वटवृक्ष स्वामी समर्थांचे मंदिर. खूपच मोठी रांग रांग आहे. इथे पारायण वाचतात, वाचायला बसते, पारायण वाचायला बसलेले असतात सगळे.
नमस्कार केला, नमस्कार.
अक्कलकोटवरून आम्ही दर्शन घेऊन निघालो. आता गाणगापूरला चाललो आहे, पण आता भूक लागली म्हणून जेवणासाठी थांबलो आहे रस्त्यात. बघू आता इथलं जेवण कसं आहे. कोल्हापुरी ऑर्डर केलं आहे आणि शेवभाजी.
झालं आमचं आत्ता जेवण, छान होतं, भाजी वगैरे टेस्टी होती. आता निघालोय आम्ही गाणगापूर दर्शनासाठी. गाणगापूरला पोहोचलो आम्ही आत्ता. आता चाललोय दर्शनासाठी. अक्कलकोटहून गाणगापूरला यायला 1 तास लागतो. मध्ये आम्ही जेवणासाठी थांबलो. बघा इथे गर्दीच आहे. मंदिर किती छान डिझाईन केली त्याचं. दर्शन झालंय आमचं आता. तरी आम्हाला अर्धा पाऊण तास लागला दर्शनाला. श्री क्षेत्र गाणगापूर येथे दत्तात्रयांचं छान दर्शन झालं. तुम्ही घरच्या घरी दर्शन करून घ्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी माऊलींचे छान दर्शन झाले. पूर्ण फॅमिलीने आम्ही पहिल्यांदाच दर्शन केले. तर तुम्ही काही कारणास्तव येत नसल्यास व्हिडिओमधून तुम्ही दर्शन करून घ्या. नंतर गाणगापूरला जाऊन दत्तात्रयांचं छान दर्शन घेतलं. आता आम्ही चाललो आहे पंढरपूरला. तर आम्हाला रात्रच होणार आहे. तर बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतो आम्ही.
चहा पाणीला थांबलो आम्ही आता इथे.
चहासाठी थांबलो आम्ही आता हायवेला. थोडं फ्रेश पण होतो आणि चहा वगैरे घेतो. चला, चहा मागवला आता इथे. पंढरपूरला पोहोचलो आम्ही आता. तर इथे आता हॉटेल बुक केले आम्ही. आता इथे जाऊया आपण आणि मग जेवण करूया आणि मग दर्शनाला जाऊया. 2 रूम बुक केलेले आहेत आता इथे पंढरपूरला. AC room आहेत. इकडे टॉयलेट बाथरूम पण आहे. इथे आता आम्ही राजभोग थाळी जेवण करण्यासाठी आलेलो आहे.
हो, तो गाडी लगाय.
इथे हात धुवायला असं येतं बघा.
तर आम्ही राजभोग थाळी खायला आलेलो आहे. बघा त्याच्यात काय काय प्रकार आहे. इथे पनीरची भाजी, राजमा, बटाटा, कढी, डाळ, भरपूर प्रकार आहे. शिरा आहे, पुरी आहे, समोसा आहे, ढोकळा, पापड, सलाड वगैरे सगळे ताक आहे. तर आता जेवण घेऊया आपण. तूप लावून फुलके गरम गरम येत आहेत बघा. आणि भाजी पण छान आहे, टेस्टी. छान आहे इथलं जेवण, आवडलं आम्हाला तर. आता आम्ही जेवण करून आलेलो आहे. राजभोग थाळी आम्हाला सगळ्यांना खूप आवडली, मस्तपैकी छान जेवण होतं. आणि आता काही दर्शनाला आम्ही जात नाही आहे. रात्री 9 वाजले आम्हाला इथे यायला, कारण स्वामींचं दर्शन घेतलं, नंतर गाणगापूरला गेलो, जेवण घेतलं, तर वेळ झाला आम्हाला इथे पोहोचायला. रात्रीचे 9 वाजले. तर दर्शन 10:30पर्यंतच होतं आणि जेवणही बाकी होतं. तर मग आधी आम्ही आता जेवण करून घेतलं. म्हटलं आता मग उद्या सकाळी लवकर उठून आपण दर्शनाला जाऊया. तर आजचा व्लॉग मी इथे संपवते. तुम्हाला कसं वाटलं स्वामींचं दर्शन वगैरे घेतलेलं आम्ही, नंतर गाणगापूरला गेलेलो, तर कमेंट करून सांगा मला. आणि भेटू आपण पुन्हा उद्या, माऊलींचं दर्शन घ्यायला जातोय आपण. धन्यवाद.